नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे आता आनंदी बॉलिंग करत असते आणि आता आनंदीने मारलेला बॉल सार्थकही खूप मस्त असा बॅटिंग करतो. आता लगेच सार्थक आणि केदार दोघेही रन करायला पळत असतात. तेवढ्यात सार्थक आनंदीला येऊन धडकतो. आता दोघेही खाली पडतात एकमेकांच्या अंगावरती आणि आता एकमेकांकडे बघू लागतात. सर्वजण त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आनंदी लाजते आणि पटकन बाजूला होते. तेव्हा आता सर्वजण ओरडू लागतात, सार्थक सरांची बॅटिंग गेली म्हणून ते आऊट झालेले आहेत. तेव्हा लगेच सार्थक म्हणतो, नाही नाही मी पोचलो होतो. तेव्हा शकू म्हणते, अहो सर नाही, आता तुम्ही गेलेत बाहेर, चला. तर लगेच सार्थक म्हणतो, हो का, मग ठीक आहे. मग आता लगेच सार्थकच्या जागेवरती शलाका बॅटिंग करायला येते. तेव्हा आता शलाका आणि केदार खूप मस्त खेळतात. तेव्हा लगेच आता सार्थकच्या टीमची बॅटिंग झालेली असते. मग आता आनंदीच्या टीमची बॅटिंग होणार असते. तर इथे बेनारे म्हणतात, आनंदी आता विकेट पडू द्यायची नाही. मग आता आनंदी आणि लीना दोघेही बॅटिंग करण्यासाठी समोर आलेले असतात. तेव्हा लगेच आता छोटीशी सानू लीनाला the best करते. तेव्हा आता लीना मस्त दोन शॉट मारते, मात्र रनिंग काही होत नाही. त्यानंतर मग आता आनंदी आणि लीना दोघेही रन मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता वेणारे म्हणतात, उत्तम उत्तम, छान जमते बरं का. त्यानंतर मग आता लीना आऊट होते आणि तिच्या जागेवरती आकांक्षा बॅटिंग करण्यासाठी आलेली असते. मग आता आकांक्षा बॅटिंग करायला आल्यानंतर ती लगेच पहिल्या शॉटमध्ये सिक्सर मारते, पण मात्र अक्कूही आता केदारसमोर टिकत नाही, तीही आऊट झालेली असते. त्यानंतर मग आता इथे आनंदी क्वीनच्या टीममधील काही छोट छोटी मुले खेळायला आलेली असतात. तेव्हा आता लगेच ते काही छोट छोटी मुलेही आऊट झालेले असतात. त्यानंतर मग आनंदी आणि छोटी सानवी बॅटिंग करायला आलेली असते. तेव्हा आनंदी म्हणते, सानवी मस्त रन करायचे आहे, आपल्याला जिंकायचं आहे ना. तेव्हा सार्थक म्हणतो, हो, आता तुम्हाला पहिल्याच बॉलमध्ये मी आऊट करणार आहे. तेव्हा आनंदी म्हणते, हे बघ सानवी, तुझे बाबा बसलेत ना तिकडे, ते काही खेळायला येणार नाही, आपण काही जिंकणार नाही बरं का. सानवी म्हणते, नाही नाही, मी बाबांना बोलवून आणते ना. तेव्हा लगेच आता सानवी इथे तिच्या बाबांकडे आलेली असते आणि तिच्या बाबांना ती म्हणते, बाबा चला ना प्लीज, हट्ट करत असते. तेव्हा मनोज नाही म्हणत असतो. मग आता सार्थक मुद्दाम मनोजला चिडवण्यासाठी म्हणतो, अगं सानू जाऊ दे, एका ओव्हरमध्ये पस्तीस रन करायचे आहे आणि तुझ्या बाबांना ते काही जमणार आहे का, त्यामुळे विनर आम्हीच होणार आहोत. इथे टाइमपास करण्यापेक्षा विनर आम्हाला घोषित करून टाका, आता काय तुम्ही जिंकणार आहात का. तेव्हा आता सार्थकचे हे बोलणे ऐकल्यानंतर मनोजला मात्र राग येतो. तेव्हा लगेच मनोज म्हणतो, ए मी तुझ्यापेक्षा वरच्या लेवलला खेळलोय हा, तुला काय माहिती मला खेळता येतं की नाही येतं, बघ आता तुला दाखवतोच मी कसा खेळतो ते. तेव्हा सार्थकही आता मुद्दा म्हणतो, हो का, मग दाखवा ना तुम्ही किती वरच्या लेवलला खेळताय ते. तेव्हा आता सार्थक मनोजला म्हणतो, दादा जाऊ द्या ना.
सहा बॉलला सिक्सर मारायचे तुम्हाला, तुम्हाला नाही जमणार ते, चॅलेंज करूच नका. तेव्हा मनोज म्हणतो, तू मला चॅलेंज करतोय, आता चल बघ दाखवतोच. मग आता लगेच समोर असलेली बॅट मनोज हातात घेतो आणि खेळायला आलेला असतो. आता मात्र सार्थक आणि आनंदी दोघांनाही खूपच आनंद होतो. तेव्हा आनंदी लगेच दादाला म्हणते thank you. तेव्हा आता मनोज क्रिकेट खेळायला लागल्याने लीना, सानवी सर्वजण खूपच खुश झालेले असतात. ते आता मनोजकडे खूप आनंदाने बघत असतात. मग आता सार्थकही खूपच आनंदात पहिली बॉलिंग करतो. तेव्हा आता मनोज पहिल्याच बॉलला सिक्सर करतो. आता सर्वजण खूपच हसतात, खूप जोरजोरात टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता दुसऱ्या बॉललाही मनोजने सिक्सर मारलेला असतो. मग इथे मालती आणि अण्णा तर खूपच खुश होतात. मग लगेच अण्णा मालतीजवळ येतात आणि बोलतात, अगं मालती, मी मनोजला खूप दिवसांनी असं खुश बघितलंय आणि असं खेळताना बघितलंय, हा. खरंच खूप आनंदात आणि उत्साहात आहे तो. आता मात्र सार्थक एकामागून एक बॉल टाकत जातो आणि त्यानंतर मनोजही त्याचे तीन चार बॉलला सिक्सर मारत असतो. तेव्हा इथे सर्वजण खूपच आनंदाने खेळत असतात. इथे मालती तर आनंदाने उड्याच मारत असते. तिला आणि अण्णांना काय करावं आणि काय नाही हे काही सुचत नसतं. त्यानंतर आता शेवटच्या बॉलला तर मनोजने स्ट्रेट बॉल मारलेला असतो, डायरेक्ट ग्राउंडच्या बाहेरच बॉल गेलेला असतो. आता मात्र बेनारे म्हणतात, लगेच खेळ बदललेला आहे, आता आनंदी मॅडमची टीम जिंकलेली आहे. आता लगेच आनंदी आनंदानेच दादाजवळ येते आणि लगेच मनोजला मिठी मारते. तेव्हा आता सर्वजण मनोजला उचलून घेतात. सर्वजण टाळ्यांचा कडकडाट करत असतात. मनोजला मात्र काही सुचतच नसते नेमकं हे सर्व काय चालू आहे. तो त्या हातातल्या बॅटीकडे बघत असतो आणि लगेच त्या बॅटीकडे बघतच रडायला लागतो आणि घरी पळतच निघून जातो. तेव्हा लीनाही त्याच्या पाठोपाठ जाते आणि इथे सार्थक आणि आनंदीही खूपच खुश झालेले असतात. ते दोघेही एकमेकांना मिठी मारायला जातात पण लगेच थबकतात आणि दोघांचाही हात हातात घेतात आणि एकमेकांकडे बघत असतात, खूपच आनंदात असतात. तेव्हा आता इथे मनोज घरी आलेला असतो आणि तो त्या बॅटीकडे खूपच रागाने बघत असतो. तेवढ्यात लीना येते आणि म्हणते, अरे मनोज. तेव्हा लगेच मनोज म्हणतो, या सार्थकने ना आज मुद्दाम मला खेळायला लावलेलं आहे. आता लीना म्हणते, अरे काय झालं मग खेळायला लावलं तर, क्रिकेट म्हणजे तुझा जीव आहे ना. तर लगेच मनोज म्हणतो, म्हणून तर मला ही बॅट नकोय, हे क्रिकेट खेळायचंच नाहीये मला, एक एक बॉलला माझा संघर्ष मला आठवतोय, त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा, मला आत्ता सध्या एकट्याला इथे राहायचंय. असे म्हणून आता मनोज लीनाला रूम बाहेर काढून देतो आणि एकटाच रूममध्ये राहिलेला असतो. तेव्हा लीनाही काही न बोलता आता बाहेर निघून गेलेली असते. त्यानंतर इथे आता सर्वजण आनंदी, सार्थक सर्वजण घरी आलेले असतात. तेव्हा लगेच सार्थक म्हणतो, अहो लीना वहिनी, कुठे मनोज दादा? एवढं बॅटिंग जिंकल्यानंतर ते रूममध्ये काय बसले? बोलते, त्यांना ना थोड्या वेळ एकट्याला थांबायचे. मग आनंदी ही सार्थकला डोळ्याने खुणवते तेव्हा सार्थक म्हणतो ठीक आहे ठीक आहे. मग आता बेनारे बोलतात, सगळ्या स्टाफने खूप मस्त बॅटिंग केली बरं का, खूप छान खेळले सगळे. तेव्हा शकू म्हणते, मी कशी हॅम्परिंग केली? तेव्हा लगेच आनंदी म्हणते, खूप छान खूप छान. सार्थक म्हणतो, कसली छान, आम्ही सगळं काही सांगितलंय तेव्हा जमलंय ना. पण सार्थक आता आनंदीला बोलतो, पण तुम्ही खूप छान बॉलिंग केली हा, आता मी पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडलोय असे म्हणून आता आनंदी लाजते. बेनारे हे सार्थक आणि आनंदीला चिडवत असतात. त्यानंतर इथे आता शलाका आणि केदार घरी आलेले असतात. तेव्हा ते सुधाला मीठ मिरची लावून काय नाही ते भडकून सांगत असतात. कसा सार्थक हरला आणि आनंदीची टीम जिंकली हे सर्व आता ती सांगत असते. तेव्हा वृंदा म्हणते, बघितलं सुधा, तुझ्याकडे यायचं सोडून तुझा मुलगा त्या मुलीमध्ये तिथे रमलाय आणि एवढे गिफ्ट वगैरे घ्यायची काय गरज आहे त्यांच्यासाठी, तुला विसरलाय तो, पूर्णपणे तिथे रमलेला आहे. तेव्हा लगेच सुधा म्हणते, नाही नाही, उद्या तो जर आला नाही ना मग बघ मीच आता तिथे जाणार आहे त्यांच्या दारात, मग काय व्हायचंय ना ते उद्या होऊनच जाऊ दे असे म्हणून आता सुधा रागानेच निघून जाते. त्यानंतर इथे वर्धकांच्या घरी एक गृहस्थ आलेले असतात. तेव्हा अण्णा म्हणतात, कोण आहात तुम्ही? तेव्हा तो माणूस बोलतो की मी I T L कंपनीमधून आलेलो आहे. मी मगाशी ग्राउंडमध्ये तुमचं क्रिकेट पाहिलं, खूप छान खेळता हो, प्रत्येक बॉलला तुम्ही सिक्सर मारला. तेव्हा मनोज म्हणतो, हो पण याची तुम्हाला काय गरज? तेव्हा लगेच ते गृहस्थ बोलतात, अहो हे तर आमच्या खूप फायद्याचं आहे, मला तुमची खूप गरज आहे. तेव्हा आनंदी आता सार्थककडे बघते, तेव्हा सार्थकही तिला खुणावतो. त्यानंतर आता इथे सार्थक रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा आनंदी त्याच्याकडे येते आणि म्हणते, अहो सर, तो मगाशी जो माणूस आलता तो तुम्हीच बोलावला होता ना? तेव्हा लगेच सार्थक म्हणतो हो. त्यानंतर इथे छोट्या छोट्या सानवीला खूपच झोप लागलेली असते. तेव्हा लगेच आनंदी आणि सार्थक हरिण आणि हरणीची गोष्ट तिला सांगत असतात. तेव्हा आता लगेच ते खुणा करून हरणीची गोष्ट आता सानवीला सांगत असतात. तेव्हा मात्र गोष्ट सांगता सांगता इथे छोटी सानू झोपी गेलेली असते. मात्र हे सार्थक आणि आनंदीला समजलेलंच नसतं. तेव्हा ते दोघेही गोष्ट कंटिन्यू करत असतात आणि आता सार्थक आनंदीला म्हणत असतो, हरिण कितीही लांब असलं ना तरी ते शेवटी हरणीजवळ येतच असतं. आणि आता ते दोघेही एकमेकांच्या हातात देत जवळ येतात. तेव्हा लगेच आनंदी बोलते, ओ सार्थक सर काय करताय तुम्ही? तेव्हा सार्थक बोलतो, मी कुठे काय केलंय, या गोष्टीतल्या हरणाने हरणीला किस केलंय, तेवढंच होणार आहे आता. दुसरं लगेच इकडे आनंदीला असते आणि बाजूला होते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता अंगणामध्ये सार्थक आणि आनंदी दोघेही कपडे वाळत घालत असतात. तेवढ्यात सुधा आणि वृंदा तिथे येतात. आता त्यांना बघून लगेच सार्थक म्हणतो, अगं आई ये ना आमच्या घरी, असे म्हणून तो पुढे होतो. तेव्हा लगेच सुधा वृंदा लगेच आनंदीला सुनावतात आणि म्हणतात, अगं आनंदी, माझ्या मुलाला तू माझ्यापासून दूर केलेलं आहे. आता मात्र आनंदी खूपच टेन्शनमध्ये येते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट.